श्री धुळदेव यात्रा कमिटी नजिक पिंपरी व हनुमान यात्रा कमिटी व ग्रामस्थ ग्रामपंचायत नजिक पिंपरी यांच्या वतीनं श्री धुळदेव केसरी दोन हजार चोवीसच्या कुस्तींचं आयोजन केलं गेलं या कुस्तीच्या मैदानासाठी बक्षीस क्रमांक एक लाख एकावन्न एक हजार एक रुपयांचं रोग पारितोषिक उद्योजक व समाजसेवक तसेच मोहोळ तालुका विधानसभेचे संभाव्य उमेदवार राजू खरे यांच्याकडून देण्यात आलं सध्या मोहोळ तालुक्यात राजू खरे यांना कर्तृत्व आणि दातृत्व या नावानेही लोक आता ओळखू लागलेत कारण क्षेत्र कुठलेही असो त्या ठिकाणी पहिलं नाव समोर येतं ते म्हणजे राजू खरे या कुस्तीच्या माध्यमातून राजू खरे प्रथमता पुढाकार घेत असल्याचं नजिक पिंपरी या गावात कुस्तीच्या आखाड्यात दाखल होताच हलगीच्या तालावर कुस्ती वस्ताद मंडळी व पंच कमिटी यांनी राजू खरे यांचं जंगी स्वागत करत सत्कारी करण्यात आला यावेळी पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वामन तात्या बंदपट्टे यांचाही सत्कार करण्यात आला यावेळी राजू खरे यांच्या हस्ते महिला कुस्तीचेही कुस्ती लावण्यात आली तर प्रथम क्रमांकाच्या पैलवानाची कुस्ती खरे यांच्या उपस्थितीत पार पडली तसेच गावातील सरपंचांसह ग्रामपंचायत सदस्य यांनीही राजू खरे यांचा सत्कार समारंभ करण्यात आला यावेळी आपल्या गावावर कशा पद्धतीने अन्याय झाला याचा पाढा वाचत विरोधकांचा खरपूस समाचार घेतलाय तर राजू खरे यांनाही आपल्या शैलीत मोहोळ तालुक्यातील जनतेच्या माध्यमातून हुकुमशाहीची राजवट मुळापासून उकडून फेकण्यात येणार असल्याचे बोलले गेले आणि तळागाळात जाण असणारे आदरणीय राजाभाऊ खरे साहेब यांचं आज आपल्या गावामध्ये आगमन झालं माझी पण खूप दिवसापासून भाऊ आमच्या गावाला भेटते आमच्या बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्तानं आमंत्रण देतं भाऊ साईला मला वेळ मिळाले येतो मुंबईला माझे कार्यक्रम आहेत पण माझी बी इच्छा होती भाऊ एक ग्रामपंचायतला तुमचं पाहू लागलो मी फक्त भाऊनं एक शब्द टाकला होता की भाऊ मला आजपर्यंत आमदार खासदार किती आले गेलं मला त्याचं मदती गेलं गेलं मी काल आमदार पण तेच बोललो वेळेला या माध्यमात जाऊन पर्यंत आलं किती आले किती गेलं पण गावासाठी तुमचं काहीच नाही म्हणून आज बी आमचं गाव बोलतं ते म्हणलं पाण्यासाठी मग मी आम्ही असं करू तसं करू मागच्या लोकांनी केलं पण तुम्ही काय केलं तुम्ही काय तर शब्द द्यावी मी त्यांना काल स्वतः म्हणजे आमदार साहेबांबरोबर बोललो होतो परंतु आजपर्यंत ज्यांनी काय केलं नाही मी फक्त भाऊना सांगितलं गावात एक फक्त मी एक लिस्ट दिली आणि संध्याकाळी दहा वाजता मला फोन केला की ती लिस्टची मला जे पाठव त्यावेळेला मला चाळीस लाखाची दोन एक एक किलोमीटरची कामं दिली आणि कुठलंही पद नसताना केवळ एक लोकांच्या जीवाभावाची तळमळ एक लोकांना काहीतरी मिळावं या हेतून एक धडपडणारा एक मोठा कार्यकर्ता आहे आपण खरं त्यांच्या आपण एक देवत मांडला पाहिजे त्यांना आमदार असतील आजपर्यंत कुणाला काय दिलेलं नाही खासदारनं ना दिलेलं नाही आज तर भाऊ तुम्हाला एक तळमळी सांगतो ह्या कालचा जो खासदार होता या आपल्या दलित वस्तीमध्ये खासदार तिरा है मारता होतं त्या हराम खोरानं काढून घेऊन घ्या म्हणजे काय त्यांची म्हणजे त्यांची कशा कडे बघून मतदान करावं आणि म्हणून काल केवळ त्या गोष्टीमुळं अख्खं गावविरोधात अखं गाव विरोधात म्हणून देणाऱ्याच्या त्या मागं आपण गेलं पाहिजे एका शब्दात आपल्याला शाळेत आज भाऊन साहेब संध्याकाळपर्यंत तुम्हाला मी पाणी टँकर देतो परंतु का आजपर्यंत मी कितीतरी मागणी केली कालच्या आपले पालकमंत्र्यांनी मी पत्र दिलं भावा मला गावाची गरज आहे मी ग्रामपंचायत पत्र दिलं मला तात्काळ टँकरचे पाणी पाहिजे मला म्हणजे आता सी तास पण भाऊना साहेबलं आज संध्याकाळी मला जर आम्हाला जर त्यावेळेस आशार, त्यांनी सांगितलं असतो की आज सगळे असं असं केलं नसतो परंतु त्यांना कुठल्याही प्रकारची जाण नाही जाण नसणार असणारा भाऊ आज आपल्या ठिकाणी ह्या आम्हाला आपला कुठल्याही कार्यक्रम असू वैयक्तिक कार्यक्रम असूया आपला सामाजिक कार्यक्रम द्या आज आपल्या गावाची एवढी मोठी कुस्त्याला फडबार नाही काय फुल म्हणतात फुल नाही फुला पकडून भाऊन आज फुलच दिलं आपण फुलच दिलं पाठी नाही दिली आणि असा जाण असणार आता आपली पण चर्चा झाली आमच्या फडात आले म्हणले गवळी साहेब सरपंच माझी इच्छा नव्हती पण भाऊनं मला माझ्या फडाला म्हणजे सहकार्य केलं म्हणजे कुठल्याही पद्धतीनं न मागता भाऊला जाण आहे त्यामुळं येणाऱ्या काळात आपण भाऊच्या सगळ्यांनी पाठीमागं राहायचं आहे सगळ्यांनी येणाऱ्या गोष्टीत काय असू द्या निमारात्र काही काम असू द्या भाऊ आपल्यासाठी आहेत आपण त्यांच्यासाठी आपण जाणून या म्हणून आपण आज आपल्या गावात नजी पिंपरी ग्रामस्थांच्या वतीनं माजी सरपंच बाळासाहेब पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय राजागो खरे साहेबांचा सत्कार करा ग्रामपंचायतच्या वतीनं माझा सत्कार माझ्या समाजातील ज्येष्ठ माझे सहकारी कुठन तात्या काळे या ग्रामपंचायतचे माजी सरपंच बाळासाहेब पाटील माझे सहकारी मित्र बाबळगावचे शेख बाबुळगावचे सरपंच दीपक गवळी रामनिंगचे सरपंच संभाजी निगले गोपाळपूरचे सरपंच अरुण मनसोडे नगरपालिकेचे पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष भावनराव बनपट्टे उपस्थित ग्रामपंचायतचे सदस्य डेप्युटी सरपंच आज या कुस्तीच्या आखाड्याला भेट देण्यासाठी तो एक कुस्ती शौकीन म्हणून माझे मित्र श्री पाटील साहेबांनी ठेवले ठेवल्या होत्या त्या कुस्त्यासाठी खास उपस्थित राहण्याकरिता मी आज या नजीक पिंपरी गावामध्ये आलो होतो बाबासाहेबाच्या जयंतीच्या मिरवणुकीला मी ग्रामीण भागात फिरत असताना नेमकं नजीक पिंपरीला यायच्या दिवशी मला मुंबईला भेटत लागली त्यामुळे मी कुलचंदरावांना सांगितले की बाबा मला येता येणार नाही पण मी पुढच्या काहीतरी कार्यक्रमाच्या निमित्तानं नजीक पिंपरीला भेट दे आणि आज कुस्तीच्या निमित्तानं मी आलो पाठीमागे एकदा भूरचंद्ररावांनी मला काही कामं सुचवली होती त्यातून माननीय मुख्यमंत्री मोहोदयांनी मला मोहोड तालुक्याच्या विकासासाठी वीस कोटी रुपयाचा निधी दिला आणि मग त्या प्रत्येक गावाला थोडं थोडं -थुड़ काहीतरी आपण द्यावं आणि मोहोड तालुक्यातल्या राजकीय व्यवस्थेला बळी पडलेली जी गावं होती ज्या इथल्या चाळीस पन्नास वर्ष सत्ता असणाऱ्या निजाबी पाटलांनी जाणीवपूर्वक त्या गावावरती कुठल्याही पद्धतीचा निधी दिला नव्हता अशी बेगमपूर असेल वळजेगाव असेल यवती असेल कोरकुटे असेल औंडी असेल नजिक पिंपरी असेल ग्राम हिंदिनी असेल कोळेगाव असेल अशा अनेक जवळजवळ पंचवीस पंचवीस गावाला किमान वीस ते पंचवीस कोटी रुपयाचा निधी हा पायाभूत सुविधेसाठी रस्त्यासाठी मी दिला आणि आचारसंहिता संपल्यानंतर ना मी एवढंच आश्वासन देतो की बाळासाहेब आपण वामनरावांचे मित्र आहात माझं लहानपण मोठं आणि आज मी अठ्ठेचाळीस वर्षाचा झालो मी कसं आहे वामनराव तुम्हाला सांगतील अख्खं पंढरपूर सांगत त्यांच्याच घरात लहानाचा मोठा झाला आयुष्यामध्ये कधी फोटं पूर्ण आपल्याला जमलं नाही फोटं पूर्ण आपल्या रक्तात नाही आज मोहळ तालुक्यामध्ये प्रचंड असं पद्धतीचा दुष्काळ पडलेला आहे आज नागनाथाची यात्रा आहे आणि मुली ज्या बाहेर गावी गेलेल्या आहेत त्या जर आईवडिलाला फोन करून सांगतं आहे की आम्हाला यात्रेला यायचं आहे तर त्यांच्या आईवडिलांनी सांगतायत की पाण्याची भीषण टंचाई आहे आठ आठ दिवस पाणी मिळत नाही आणि काहीतरी महिलांनी असं सांगितलं की सुद्धा पाणी नाही म्हणून आम्हाला रस्त्यावर जावं हो लागतं अशा पद्धतीचा भीषण असे पाण्याची टंचाई ही मोहोळ तालुक्यामध्ये आणि विशेष करून मोहोळ शहरामध्ये मग हो पन्नास वर्ष ज्यांच्या घरामध्ये सत्ता होती ज्यांचे बाप आमदार होते ज्यांची कोरा आमदार झाली आता देखील तीन तीन वेळेला आमदार देतो यांचं हे अपयश आहे आणि म्हणून प्रत्येक ग्रामीण भागातल्या माझ्या ग्रामस्थांना माझी विनंती आहे की ह्यावेळेची जी निवडणूक आहे की एकोणीसशे पंच्याऐंशी वर्षाला बाबराबाबगावकरचा पराभव केला होता त्याच धर्तीवरती दोन हजार चोवीसची पुनर्वृत्ती होईल आणि मोह तालुक्यामध्ये मी ज्यावेळेला आज दहा टँकर जवळजवळ आज आपण या ग्रामीण भागामध्ये दिलेले आहेत त्यात मोह शहरासाठी आपण चार टँकर दिलेले आहेत कुठलाही माणूस पाण्यापासून वंचित राहता का नये आज महिला जवळजवळ प्रत्येक वीस वीस हजार लिटरचे टँकर आणलेले आहेत आणि बा बाळासाहेब जवळजवळ आठ लाख लिटर पाणी आज मी या तालुक्यामध्ये घेतो आणि दहा टँकरच्याद्वारे पाणी पुरवठा चालू आहे जर भीषण टंचाई अजून जर पडली तर अजूनही दहा टँकर पंधरा टँकर असे वीस पंचवीस टँकर देऊन या मोठ्यामध्ये आपली गोर गरीब मायबाप जनता पाण्यापासून वंचित राहणार नाही अशा पद्धतीची व्यवस्था मी केल्याशिवाय राहणार नाही फक्त येऊ एवढ्याच गोष्ट बोलतो विजय सरपंच गीत आहेत दीपकराव आपण गीत आहेत पन्नास वर्षाची निजामी पाटील जी आपल्याला उद्ध्वस्त करायची असेल तर आपण सगळ्यांनी मिळून एकत्र येणं गरजेचं आहे आणि माझ्यासारखा काम करणारा माणूस आहे ज्यांना निवडून दिलं त्यांनी काही केलं नाही परंतु त्यांनी केलं की त्यांच्या भागाचा विकास केला पण आज मी जे काम करतो मी बघत्या डोळ्यांनी जात पाात धर्माच्या पलीकडे जाऊन सर्व धर्म समभाव अठरा पकड जातीला बरोबर घेऊन मी काम करतो आणि मोहोळची जनता सुजान आहे परंतु इथं सगळ्या विरोधकांना एकत्र करणारा उमेदवार म्हणतात त्यामुळे इथे वीस वर्ष मुरापस्थित आहेत यावेळेची निवडणूक ही अटीतटीची होईल ही निवडणूक आपण जिंकूया मला पूर्ण खात्री आहे की विरोधी मतांची बिली एक लाख पस्तीस ते चाळीस हजार आहे आणि राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पडणारी मतं ही साठ ते पासष्ट हजार आहे म्हणून इथं विरोधी मतदान जास्त आहे परंतु विरोधी मतदान जर एकत्र केलं तर निजामी पाटील ते संपायला वेळ लागणार नाही आणि याची सुरुवात मी ग्रामीण भागात करताना करते मी एवढंच या सत्काराला उत्तर देताना सांगितलं की आचारसंहिता संपल्या संपल्या माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून बसून ते फार मोठ्या पद्धतीचा निधी मी सुचवलेला आहे मुख्यमंत्र्यांना मी त्यांची यादी दिलेली आहे आणि मी आश्वस्त एवढंच करतो की जवळजवळ ज्या आपल्या ग्रामपंचायती आहेत ज्या त्यांच्या नजरेमध्ये विरोधी पक्षाच्या आहेत त्या सर्व ग्रामपंचायतीला जास्तीत जास्त निधी देण्याचा मी प्रयत्न करणार आणि विशेष करून नजीक पुण्यासाठी घर आहे आचारसंहिता झाल्या झाल्या पुरुषोत्तराव तुम्ही या महामंडळा पंढरपूरला माझ्या थर्मलस्टोर भेटतात एक कामाची यादी द्या ताबडतोब चार महिने आपल्याला राहिलेले आहेत साडेचार महिने मी यादी दिल्यानंतर ताबडतोब मंजूर करून देतो आणि चार महिन्यात कामं संपवत ज्यावेळी मी मागायला नाही तेव्हा या गावाचे रस्ते चांगले असले पाहिजे आणि त्या रस्त्यावरनं फिरताना मला आनंद वाटला पाहिजे की निवडणुकीच्या अगोदर इथले रस्ते आपण चांगले केले निवडून आल्यानंतर तर तुम्ही सांगाय तर मी करायचं आहे आणि हा पहिल्यांदा संधी आलेली आहे या संधीचं सोनं करा आपण मला इथं बोलवलं मी विचार बोलून फिल्चंड